उभं दिसते का?
परिस्थिती आपल्या समोर एक बदल दिसतोय.
आता हे आडवं दिसते.
आता हेडम सारख्या गावामध्ये पण त्यांच्या माध्यमातून धडपडीतनं छप्पन लाखाच्या बरोबर पाण्याची टाकी आणि जलजीवन आणि चाळीस लाख तुम्ही नळ जोडणीसाठी वेगळे, जवळपास शहाण्णव लाख एक कोटी. म्हणजे पूर्वी कोण लोकप्रतिनिधी यायचा किंवा कुठला पक्षाचा कार्यकर्ता यायचा तर दोन पाच लाख रुपये दिलं तर आपण समाधान व्यक्त करायचो आणि त्याच्यावरच निवडणुका व्हायच्या. पण आज आम्ही तुमच्या जवळ पोहोचायला कमी पडलो असेल, पक्षाचे कार्यकर्ते असतील, पक्षाचे नेते असतील, पक्षाचा पुढारी असेल, हे कमी पडले असतील, एक अधिकारी कमी पडला असेल, पण मोदीजी प्रत्येक घरांपर्यंत पोहोचले हे एक चित्र गेल्या दहा वर्षात दिसतंय.
हेळंब.
मोदीजींचं जे स्वप्न आहे की हर घर को नल और हर नल में जल, हे स्वप्न आज जल जीवन अंतर्गत जलजीवनच्या माध्यमातून कोट्यवधी लोकांपर्यंत देशामध्ये तो पोहोचलेला आहे. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः सव्वा तीन लाख कनेक्शन घराला दिलेलं आहे. म्हणजे कुठं तर लोकसभा किंवा कुठल्या जिल्ह्याअंतर्गत पंचवीस पन्नास हजार दिले तर त्याची मोठी बातमी व्हायची, पण असे मोठे आकडे मोदीजी प्रत्येक उंबरठ्यापर्यंत घरापर्यंत पोहोचले त्याचं आपल्याला कधी असं कौतुक वाटत नाही.
बरंच मोठं पट्टी.
मला तुम्हाला साधा सोपा सरळ प्रश्न विचारायचा आहे की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या आजूबाजूला जिल्ह्याचं, देशाचं राहणीमान असेल किंवा मूलभूत गरजा असतील, मूलभूत सुविधा असतील, घसरले का वाढले हो? नक्की. आता एक पूल दिसतोय, हा पुलाचं काम चालू आहे. आता जोरे साहेब म्हणत होते मुंबई सारखं पूल दिसणार आहे, मुंबई पुण्यामध्ये दिसत असेल एवढ्या मोठ्या व्यापक पन्नास हा पाटील साहेब हा असे काम आमच्या गावामध्ये परिसरात होतात पाहिजे. तिथनं वीस मिनिटावर वीस लाखाचं काम झालं वाटतं, वीस लाख का वीस कोटी? नाही हो, वीस लाख असं हा वीस कोटीचं काम झालंय. आता मला सांगा, मी आकडे ऐकत होतो पण आकड्याचं प्रत्यक्षात काम दिसतंय का नाही? हम्म? तर हा बदल माननीय मोदीजींच्या नेतृत्वात झाला. गेल्या दहा वर्षामध्ये एक गरीब सामान्य कुटुंबातला एक तपस्वी त्यागी जे प्रत्येक देशाची नसनस ओळखणारा माणूस जर पंतप्रधान झाला, जो बदल होतो तो बदल जे दिसतोय, तर एक माणूस पंतप्रधान झाल्यानंतर तो बदल आपल्या देशामध्ये दिसतोय. आज मोदीजी पंतप्रधान दोन हजार चौदा नंतर झाल्यानंतर मोदीजींनी सर्वात पहिलं जर काय केलं असेल तर त्यांनी देशाची जी व्यवस्था समजून घेतली. असेल मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर दोन हजार चौदाला लाल किल्ल्यावरनं सर्वात पहिलं भाषण का की जिथं जिथं शौचालय आणि टिप्पणी केली. अजून तुम्ही युट्यूबवर, आता माझ्या तरुण मित्रांच्या युट्यूबवर जा आणि युट्यूबवर टाईप टाका पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदा, तर तुम्हाला प्रत्येक इंडिया टीव्ही, आज तक, एनडीटीव्ही सगळीकडे दिसतील चर्चा करताना, अरे हे देश के कैसे पंतप्रधान है जिन्होंने अर्थव्यवस्था पे बात नहीं की, जो शिक्षण व्यवस्था पे बात नहीं की, जो युवा युवक युवक ऊपर बात नहीं की, ये ऐसे कैसे पंतप्रधान? मोदीजींनी हात घातला. जे मूळ गरज आहे, जे आपला आत्मसन्मान आहे, जो स्वाभिमान आहे, जो महिला वर्ग आहे, जे देशाचे गरीब आहेत, आज आपला देश काय म्हणून ओळखतो? या देशात पंच्याहत्तर वर्षापैकी साठ वर्ष राज्य काँग्रेसवाल्यांनी केलं. त्यांनी गरिबांबद्दल अवहेलना केली, बोलले, कधी त्याला मुख्य प्रवाहात आलं नाही. हेळंबवरनं धनेगावला गेलं, धनेगाववरनं अं, शिवूरला गेलं, शिवूरवरनं आंबुरगा गेलं, किंवा इथनं जवळ गेलं. गावाची ओळख कशी व्हायची हो? कशी व्हायची गावाची ओळख? वासालाची गावाची ओळख. हा? या देशामध्ये एकशे पंचवीस कोटी लोकांपैकी पंचावन्न कोटी लोक उघड्यावर शौच करायचे दोन हजार चौदा पर्यंत. आज चित्र दिसते का आजूबाजूला? हा, शौचालय बांधले. आज आपण महिलांसाठी आत्मसन्मान म्हणतो, काँग्रेसवाले म्हणतात हा महिला के लिए ये करेंगे, हे महिला के लिए. काय केलं तुम्ही? साधं त्यांचा स्वाभिमान टिकू शकला नाही. आपल्या माता भगिनी आपल्याला कधी पण जायचं टमरेल घेऊन, हा, पण आपल्या माता भगिनीला सकाळी जावं लागत होतं. ते विचार केला बा, त्याच्यामुळे आरोग्याचे किती त्रास व्हायचे. आज मोदीजींनी दहा कोटीहून अधिक शौचालय बांधले, ही चित्र नाहीसं केलं. त्याच्यामुळे आज आपण जीव आहोत. आता तुम्ही मला जिवंत कसं आहोत? जिवंत ह्याच्यामुळे की दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये जर ही व्यवस्था देशभरात उभी जर झाली असती तर एकोणीस वीस ला करोनाची महामारी असेल, तुम्ही आम्ही जिवंत राहिलो नसतो. देशामध्ये किमान तीस कोटी लोक असते, कारण शौचालयाच्या संडासा माध्यमातून संसर्ग हा प्रमाण आहे. त्याच्यामुळं खरं देवरूपी अवतार पंतप्रधान झाला म्हणून जिवंत आहे. आपल्या देशात एवढी मोठी भव्य लोकसंख्या असताना किती कमी लोक हे गेले. हा, मला सांगा, देशाचे पंतप्रधान, आज देशातला प्रत्येक नागरिक मोदीजींच्या योजनाचा लाभार्थी आहे. काँग्रेस तू लाभार्थी आहेस, तरी नाही लाभार्थी, बोल का आमच्या समोर लाभार्थी आहेस तू. लस कोण दिली हो? हा, का कोण दिली? मला सांगा, एक खणकर दमदार माणूस होता, आज देश स्वतः पायावर उभा होता म्हणून लस उभा बनवू शकलो, आणि नाहीतर आपल्यासमोर हात बघावा लागत असेल दुसऱ्या देशात. लस आपण दुसऱ्याकडून घेतली का हो? आपल्या देशाने स्वतः लस निर्मिती केली, दीड कोटीहून अधिक लसीकरण लोकांना केलं, सव्वा तीन कोटी कुणाला पहिला डोस, कुणाला दुसरा डोस, तिसरा डोस दिले, आणि कुणाकडून एक रुपया घेतला का हो? हा, आता एवढ्या लोकांना लस देत असताना कुठं आपली गैरसोय झाली का? हा, आता मला सांगा, हेळंब सारख्या दिल्लीमधला माणूस विचार करतो, हेळंब सारख्या गावामध्ये लस पुरवठा होतोय, प्रत्येकाला लसीकरण झाला, त्याच्यानंतर आपण सुखरूप असं बोलू शकलो. किमायत आहे ना मोदीजींची. हा, कसं शक्य आहे? कारण एक गरीब माणूस पंतप्रधान झाल्यानंतर मोदीजींनी काय म्हणलं पहिलं वाक्य? माझं सरकार हे गरीबाला समर्पित राहील, माझं सरकार हे युवकांना समर्पित राहील, माझं सरकार हे महिलांना समर्पित राहील, माझं सरकार हे देशाच्या सुरक्षिततेला समर्पित राहील आणि माझं सरकार हे शेतकऱ्यांना समर्पित राहील. आता सगळ्या गोष्टीचा सारांश काय येतोय?
पोट येतंय, किस्सा येतो, बरोबर आहे ना? पोट आणि किस्सा या मुख्य अर्थव्यवस्थेशी जोडलं. महिलाचं सबलीकरण सक्षमीकरण करायचं असलं तर अर्थव्यवस्थेशी जोडावं लागतं, विकास करायला लागलं तर नोकरीशी जोडावं लागतो, अर्थव्यवस्थेशी जोडावं लागतो, शेतकऱ्यांचं असलं तर मुख्य प्रवाह जोडावा लागतो. काय होतं पहिली रचना कशाची कशी होती, व्यवस्था कशी? वरनं एक रुपया पाठवला तर पंच्याऐंशी पैसे, पंधरा पैशाचे आणि पंच्याऐंशी पैशाची गळती व्हायची. आता अनेकाला माहित होतं गळती कुठं होत होती, कोण थांबवलं का हो? हा, मोदीजींनी काय केले, जनधन अकाउंट काढायला लावले सर्वांना. कारण आपल्या देशामध्ये साठ टक्के लोकांचं अकाउंट खात्यामध्ये नव्हतं. तुम्ही घरी गेल्यानंतर विचारा बघा, तुम्ही चौदा पूर्वी कुणाच्या बँकेचे खाते होते, एका दुसरं माणूस बँकेचं होतं, महिलांचं तर होतं का कोणाचं, आपल्या आईचं आजीचं होतं का? आज घरी गेलं तर प्रत्येकाचे खाते आहेत ना. चौदा बारा वर झालं की आपण खातं काढतो, काढतो का नाही? काय झालं खातं काढल्यामुळं? जनधनच्या माध्यमातून त्रेचाळीस कोटी देशात खाते निघाले, त्याच्यापैकी तेवीस कोटी महिलांचे खाते निघाले. त्याच्यामुळं तुमच्या हक्काचा अधिकाराचा पैसा न कुणाकडे जाता तुमच्या खिशापर्यंत पोहोचायला लागला. दुष्काळी अनुदान आलं, पीक विमा आला, अतिवृष्टी आली, बचत गटचे पैसे आले, शौचालयाचे पैसे आले. हे सगळे पैसे येत असताना तुम्हाला कुठं सरपंचाकडे जावं लागलं का आमच्याकडे यावं लागलं किंवा अधिकाऱ्याकडे जावं लागलं? हा, थेट पैसा तुमच्यापर्यंत आला का कपात झाली कुठं? का ग्रामसेवकाला पाचशे रुपये देऊ लागले हा पैसे पडा म्हणून आले का नाही पैसे? मग ही व्यवस्था बदलण्यासाठी साध्या सोप्या का व्यवस्था बदलणं देशाचं? एक गावाचा गाडा चालला ना तर किती आवड आहे सरपंच आहे बघा, इथं देशाचा गाडा आहे. हा, देशाला एक मळ्यात विकासाच्या मळ्यात बनणं सोपं नाहीये. आपल्या देशामध्ये एवढी भिन्नता आहे, प्रत्येक पन्नास शंभर किलोमीटर मीटरला किलोमीटरला आपलं राहणीमान असेल, आपले बोली असेल, वेशभूषा असेल, आपण एक आपली जी संस्कृती असेल, प्रत्येक शंभर किलोमीटरला बदलते ना. हा, तरी ह्या देशाला एक सूप एकरूप ठेवण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं. आज सुरक्षेचा सर्वात महत्वाचा आहे. आज आपण सुरक्षित राहतो. देशाची आपल्या आजूबाजूला देश बघितला तर एवढे असुरक्षित, कुठं भूकमारी आहे, कुठं आर्थिक बंडाळी होत चालले, कुठं सुरक्षिततेच्या कारणामुळे लोक एकमेकांना भांडणं करतात. गेल्या दहा वर्षात आपल्या कुठं भांडणं तंटे झाले का? हा, समाजात समाजात झाले का? आता हे एवढं सगळं होत असताना काँग्रेसवाल्याला कुठं स्थान भेटत नाही. त्यामुळे काय करतात, आरक्षणचं असेल, समाजात तेढ निर्माण असेल. मला सांगा, आज ही निवडणूक कशाची हो? देशाची. हा, एकमेकात तेढ निर्माण शिवाय त्यांनी विकासावर बोलतात का? एवढंच म्हणा, काँग्रेसवाले आले एकमेकात बोलायला लागले, मतदान आज तुमच्या गावामध्ये पण आले, हा, तुमच्या सर्व सर्वांना विचारा, ओबीसी बांधव असतील, माझ्या मराठा समाज असतील, माझ्या एस टी समाज बांधव असतील, सर्वांना विचारा, तुम्ही लाभार्थी आहे का? आज देशाच्या सुरक्षेचं महत्व आहे, महत्वाचं आहे का आपली सुरक्षा? देश सुरक्षित राहिला तर आपण सुरक्षित राहू ना. आणि देश सुरक्षित राहण्यासाठी एक दमदार माणूसच पंतप्रधान लागतो.
देशाचा कारभार राहुल गांधी द्यायचा का? खरगे साहेबांच्या द्यायचा, अरविंद केजरीवाल, ममता बॅनर्जी, ते लालूचा मुलगा अखिलेश यादव, मला सांगा हे देश चालू शकते का? डोळे बंद करून सांगा. हा, चालू शकतील. आता मोदीजींनी गेल्या दहा वर्षात काय केलंय त्याच्यावर आम्ही मत मागायला आलोय. आणि मोदीजी दहा वर्षात पुढचे पंचवीस वर्ष काय करणार आहेत? ज्या नेतृत्वाला दिशा आहे, दृष्टी आहे, दृष्टिकोन आहे, अशा नेतृत्वाला आम्ही तुमचे मतदान मागायला आलोय. आणि मला विश्वास आहे हेळंब हे गाव कधी मागं राहणार नाही. कारण जर खऱ्या अर्थाने ह्या भागात मोदीजींवर खरं प्रेम कोण केलं असेल तर ते हेळंब गावाने. चौदाला मताधिक्य दिलो, कमी वाटलं तुम्हाला म्हणून एक पुन्हा पाचशेची मताधिक्य दिलो. आता ते भर होणार आहे का घट होणार आहे? नक्की आहे, नाहीतर परत निघाल विषय, अरे देऊ नका, आरक्षण आहे, हे आहे, काय केलंय, हा होईल हो. हा मोदी तुम्ही भरभरून दिलो, मोदीजींनी पण भरपूर दिले. आम्ही आता हे जे आजूबाजूला दिसतोय आम्ही करणारे कोणी नाही, आम्ही फक्त निमित्त आहोत, माध्यम आहोत. जो वीस कोटीचा निधी झालाय, जो एक कोटीचा निधी आलाय, जो सत्तावन्न कोटीचा निधी आहे, जो आजूबाजूला एवढा विकास दिसतो, आम्ही करणारे कोणीही नाहीये. मोदीजींनी केलेत, आम्ही फक्त एक माध्यम आहोत तुमच्यावर पोहोचायचं. आम्ही नसलो असतो तरी ते झालं असतं, फक्त आम्ही निमित्त आहोत की ते पाठपुरावा करते, पत्र पाठवणे, भैया साहेबांचं पत्र, गडकरी साहेब इथं रोड करा, एवढं पूल करा, दोन तालुक्याचा सहवास अधिक सोयीस्कर होतो. आम्ही निमित्त आहोत. काय केले हेळंब, अरे पाचशेची मताधिक्य, तिकडचं गाव गिरज चालू असं की वीस वर्ष झालं कधी माहीतच नाही. हा, हे सगळ्या गोष्टी बघून या सगळ्या गोष्टी करून दिल्यात. अशा नेतृत्वाला आपण पाठिंबा द्यायचा का विरोध करायचा? नक्की आहे. मग आपण बैठकीमध्ये आपण पन्नास शंभर गावातले लोक आहेत, तुम्ही मागच्या वेळेस पाचशे मताधिक्य दिलं, तर जे काँग्रेसवाले आहेत, जे विरोध करत असतील, आपली सर्वांची जबाबदारी आहे. आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी गेले साडेतीन हजार दिवस एक दिवस सुट्टी न करता पूर्ण समर्पित भावनेने देशाला दिले. आपण तुम्ही मी तरुण आहोत, जे लोक विरोध करलेले आहेत, जे चुकीच्या करत चर्चा करूत म्हणावं, आम्ही आमचे विषय सांगतो, तुम्ही तुमचे विषय सांगतो, पटवून सांगा म्हणा आम्हाला की विरोध का करायचा, मतदान नाही काय करायचं. आणि त्यांची बाजू असली की त्यांना सांगा मी तुला मतदान करतो बा. हा हा विषय आपल्याला पटवून सांगणं गरजेचं आहे. आज विष पेरण्यासाठी लोक हे का उद्ध्वस्त करायसाठी, नासवण्यासाठी काय डोकं लागत नाही, पण एक काही गोष्ट उभा करायची असली त्याला कष्ट लागतात, मेहनत लागतात, बुद्धी लागते, बरोबर आहे का नाही? काय लागतं का हो? का हातातला दंडू घेऊन काय तोडायचं म्हणल्यावर काय लागतं का? ताकदच लागते, मग दुसरं लागते, पण तेच उभं करायला लागतं ना, घाम गाळावं लागतं, रक्त आटावं लागतं, वेळ द्यावा लागतो. तर ह्या गोष्टीसाठी आपण सर्व तरुण मंडळी असतील, सर्व वयोवृद्ध असतील, आपण गेल्यानंतर पुढचे दहा दिवस आपल्या पंतप्रधान आपल्या देशासाठी द्यावं. गावातल्या प्रत्येक उमरापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत गेल्या दहा वर्षात जो बदल झालाय त्याचं परिचिती आपण सर्वांसमोर करून द्यावं. आणि पुढच्या येणाऱ्या भविष्यासाठी एकमेव पंत विकसित भारत असं तसं मांडले नाहीये. आपल्या देशाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यात आणि आपला देश दोन हजार सत्तेचाळीस मध्ये शंभर वर्ष पूर्ण होतो आणि शंभर वर्ष पूर्ण होत असताना आपल्या देशाची जी साठ टक्के लोकसंख्या वयाच्या पस्तीस पेक्षा कमी आहे, ते जेव्हा वयाच्या पंचवीसव्या, चाळीसव्या, पंचेचाळीसव्या वर्षात येतील तेव्हा देश कसा राहिला पाहिजे हा विजन माननीय मोदीजींनी सर्व देशासमोर ठेवलाय. त्याच्यामुळे आपण सर्वजण मोदीजींच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं गरजेचं आहे. मला विश्वास आहे हेळंब हे गाव माननीय मोदीजींच्या जसं पाठिंबा मागं पाचशे मताधिक्याचं होतं त्याच्यापेक्षा जास्त मताधिक्य हेळंब. अ सरपंच, ओ पाटील, हा नक्की का का उग हा मी हवेतलं बोलतोय का जमिनीवरचं बोलतोय? जमिनीवरचं बोलतोय, तुमच्या मनातलं बोलतोय, फक्त तुम्हाला आरसा दाखवतोय. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, मोठं मताधिक्य हेळंब या गावात अपेक्षित आहे, कारण आम्ही काम केले, तुमच्यासाठी जडलोय. एका दुसरं काम कमी जास्त झालं असेल पण आमच्या प्रयत्नाला शंभर टक्के प्राधान्य गण लागलेला आहे. त्याच्यामुळे आम एकच नम्रपणे विनंती करतो की आपण येणारे दहा दिवस माननीय मोदीजींच्या देव आणि मोदीजी खास करून इकडे ह्या विभागात येणार नव्हते, कारण त्यांना ही लातूर जागा सुरक्षित वाटत होती, पण लातूरने एवढं भरभरून प्रेम दिले तर येणाऱ्या तीस तारखेला माननीय मोदीजी सर्वांना भेटीला लातूरला येणार आहेत. आता कोण येणार आहे मोदीजींना बाहेर सांगा, एवढं केलं तुम्ही उगा हातवर केलं खरं येणार आहोत आई उगा म्हणणार तुम्ही चढावं लागते बरं थोडं उन्हात, आ तिथं सावली आहे पण थोडं त्रास व्हायला लागतंय, दुपारची वेळ आहे. आ सकाळी आपण उठायचं, न्याहारी करायची, नाश्ता करायचा, आंघोळ करायचं, सकाळी जेवण करून अकरा सव्वा अकरा वाजता गाडी बसून इथे यायचं, परत संध्याकाळी जेवायला घरी यायचं.
पकडला ट्रॅक आता भाऊने. भाऊने ट्रॅक चांगला पकडलाय म्हणजे लोकांसोबत वन टू लवकर बोलतं करावं लागतं हो.
अतिशय चांगली वेळ माननीय मोदीजींनी लातूरसाठी दिली आहे. सर्वांना विनंती आहे, ज्या पंतप्रधानांनी आपल्याला एवढं दिलंय त्या पंतप्रधानाच्या एक परत काय भेट देतील का आपल्याला, याची प्रत्यक्षात पाहणी करण्यासाठी, त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी.